मित्र हो, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एका गोष्टीची ओढ लागलेली आहे आणि ती म्हणजे आठवा वेतन आयोग. हा आठवा वेतन आयोगाचा लाभ नेमका कधीपासून मिळणार, याची अंमलबजावणी कधीपासून होणार आणि आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होणार, असे असंख्य प्रश्न कर्मचाऱ्यांच्या मनात आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या या अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील मोदी सरकारने मान्यता दिलेली असून आठव्या वेतन आयोगाच्या समितीच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची नियुक्ती मात्र झालेली नाही. काही दिवसातच ही नियुक्ती पूर्ण होईल आणि त्यानंतर या समितीच्या माध्यमातून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी शासनाकडे पाठवल्या जाणार आहेत. या सर्व गोष्टी पूर्ण होण्यासाठी काही महिने वाट पाहावी लागणार आहे. पण सध्याचा सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झालेला असून प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होतो. पहिल्या वेतन आयोगापासून प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग सुरुवातीपासून लागू होत आलेला आहे. यानुसार आता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो, कारण सातवा वेतन आयोगाचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होणार आहे. नव्या आयोगामुळे सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन, भत्ते आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्यासंबंधी शिफारसी करत असतो. सातव्या वेतन आयोगाद्वारे कर्मचाऱ्यांच्या वेतनात चौदा पॉईंट सत्तावीस टक्क्यांची वाढ करण्यात आली होती. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या पगार ठरवण्यात फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका निभावत असतो. यामुळे आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर काय असणार हे सुद्धा अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट अठ्ठावीस ते दोन पॉईंट शहाऐंशीच्या दरम्यान राहू शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन चौदा हजार ते एकोणीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सध्याच्या वेतन आयोगात म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांसाठीचा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न इतका होता. यामुळे कर्मचाऱ्यांचे किमान वेतन सात हजार रुपयांवरून अठरा हजार रुपये झाले होते. नवीन नवीन वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट अठ्ठावीस ते दोन पॉईंट शहाऐंशी दरम्यान राहू शकतो. आठवा वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात तीस ते पन्नास टक्क्यांची वाढ होऊ शकते.
म्हणजेच ज्यांचा पगार चौदा हजार आहे तो वाढून एकोणीस हजार रुपयांपर्यंत वाढू शकतो. जर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा सरासरी मासिक पगार एक लाख रुपये धरला तर आठव्या वेतन आयोगामुळे वेतनात चौदा ते एकोणीस टक्क्यांची वाढ होऊ शकते. सरकारने वेतन आणि पेन्शन वाढीसाठी एक लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचा अंदाजपत्रक दिल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा चौदा हजार सहाशे रुपयांची वाढ होऊ शकते. जर हा बजेट दोन लाख कोटी रुपये केला तर वेतनवाढ सोळा हजार सातशे रुपये आणि दोन लाख पंचवीस हजार कोटी रुपये बजेट केल्यास वेतनवाढ अठरा हजार आठशे रुपये प्रति महिना होऊ शकते. यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचा पगार एकोणीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. अंदाजानुसार आठव्या वेतन आयोगामुळे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयांवरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपयांपर्यंत वाढू शकते. जर फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव असेल तर वेतनात ब्याण्णव टक्के वाढ होऊन किमान वेतन अठरा हजार रुपयांवरून चौतीस हजार पाचशे साठ रुपये होईल. तथापि मित्र, हा सर्व अंदाज आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी ज्यावेळी आपल्यासमोर येतील त्यावेळेस नेमका पगार किती वाढणार हे सुस्पष्ट होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपले सरकारी कर्मचारी असलेल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसंच आपण आपल्या या Shasan Nirnay G R चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.